वचन, नीतीसूत्र. काय शिकूया? नीतीसूत्र. त्याच्यातून मी तुम्हाला खूप काही सांगणार आहे. शल्मोनाला देवानं इतकं ज्ञान आणि बुद्धी दिली. का दिली माहीत आहे? त्यांनी मागितली. Yes, correct. शल्मोनानं मागितली, शल्मोनाला दिली. आपण शल्मोनापेक्षा कमी आहोत का? अजिबात नाही, अजिबात नाही. कारण त्याचा देव आणि आमचा देव एक आहे. काय मागाल? याच्यातले ज्यांचे लग्न व्हायचे ते काय मागतील? मला ती पोयरी दे. हालेलुया. पण देणार नाही देव. हालेलुया. कारण तुमच्या प्रार्थना नाही पोचल्या, लबाड्या पोचल्या. किती वेळ तुम्ही निंदा कराल? किती वेळ भोळेपणामध्ये आपलं आयुष्य घालवाल? किती वेळ रडत राहाल? अरे येऊन तर बघा, येऊन तर बघा. अरे धर्म नका रे बदलू, तुमचा धर्म तुमच्याबरोबरच राहू द्या, हृदय तर बदला. हालेलुया. हृदय तर बदला. पाप तर काढून टाका, घाण तर काढून टाका, दारू काढा, व्यभिचार काढा, त्यातून भ्रष्टाचार काढा, लाच घेता ते काढा, काढून टाका. पवित्र व्हा, शुद्ध व्हा.